लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नामदार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ सावंतवाडी शहरात गुरुवारी सायंकाळी भव्य रॅली काढण्यात आली. सौ नीलमताई राणे यांच्या हस्ते तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजपाचे प्रदेश सरचिटणीस माजी खासदार निलेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत या रॅलीचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. महायुतीच्या प्रचार कार्यालयापासून सुरू करण्यात आलेली ही रॅली संपूर्ण सावंतवाडी शहरात काढण्यात आली. या महारॅलीत शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आणि नागरिक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत नामदार नारायण राणे यांच्या विजयाचा संकल्प केला. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. रॅलीच्या सुरुवातीला असलेल्या ढोल पथकामुळे या रॅलीला विजयी रॅलीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. रॅलीत सहभागी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या समर्थनार्थ घोषणा देण्यात येत होत्या. नारायण राणे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, खणखणीत नाणे नारायण राणे, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, भारत माता की जय अशा घोषणांनी सावंतवाडी शहर परिसर दुमदुमून गेला होता. सावंतवाडी शहरात रॅली जात असताना नागरिक उत्स्फूर्तपणे या रॅलीत सहभागी होत होते. तसंच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त करत होते. एकंदरीतच या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभल्यानं महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा विजय निश्चित असून त्यांच्या विजयात सावंतवाडी शहराचा वाटा मोलाचा असेल असा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला.